शहादा शहरातील विश्राम काका शैक्षणिक संकुलात विकास सांस्कृतिक महोत्सव आणि विश्राम काका व्याख्यानमाला यांना सुरुवात झाली असून सांस्कृतिक महोत्सवात विद्यार्थी आपले विविध कलागुण सादर करणार आहेत. त्याच्यासोबत पारंपरिक आणि संस्कृती जतनासाठी आतापासूनच विद्यार्थी वर्गामध्ये आवड निर्माण व्हावी म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम यांचा शुभारंभ झालाय. तर 3 दिवसीय विश्राम काका व्याख्यानमालेचीही सुरुवात झाली असून अनेक वक्ते या व्याख्यानमालेत सहभागी होणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी, पालक आणि नागरिकांनी या व्याख्यानमालेत सहभागी व्हावे असे आवाहन अभिजित पाटील यांनी केले आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
आज विश्राम काका शैक्षणिक संकुल शहादा येथे विकास सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात झालेली आहे. विद्यार्थ्यांचे कलागुण सादर करण्यासाठीचं अतिशय सुंदर असं हे व्यासपीठ आहे. फार मोठ्या संख्येने शिक्षक आणि पालकांचा सहभाग विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी याच्यामध्ये असतो. त्याची आज सुरुवात झालेली आहे. आम्ही परिसरातील संस्थेच्या सर्वच विद्यार्थ्यांच्या पालकांना विनंती करतो की या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावं आणि आपल्या मुलांना प्रोत्साहन द्यावं. त्यासोबतच अतिशय चांगली परंपरा असलेली विश्राम काका व्याख्यानमाला याचं 12वं वर्ष देखील आता ह्या वर्षी आहे आणि 3 दिवस सलग अतिशय चांगले व्याख्याते आपण बोलवलेले आहेत. त्यामुळे मी शहरवासियांना आणि परिसरातील सर्व सुजाण नागरिकांना विनंती करतो संस्थेच्या वतीने की आपण या व्याख्यानमालेचा आनंद घ्यावा आणि चांगले विचार आपल्या समाजामध्ये पेरण्यासाठीची ही व्याख्यानमाला जी आहे त्यालासुद्धा प्रोत्साहन द्यावं, अशा प्रकारची विनंती मी संस्थेच्या वतीने, आमच्या चेअरमन साहेबांच्या वतीने देतो. धन्यवाद.